मुसळधार पावसामुळे भावली धरण शंभर टक्के भरले. इगतपुरी तालुक्यात गेल्या तीन चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भावली धरण जवळपास शंभर टक्के भरले असून दारणा धरणही एक्क्याऐंशी टक्के भरल्याने दारणातून तब्बल अकरा हजार नऊशे सेहेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. जोरदार पाऊस सुरू असल्याने परिसरातील शेती जलमय झाली आहे. पावसाच्या सरासरीने वाढल्याने परिसरात पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या खरीप शेतीला दिलासा मिळाला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. इगतपुरी तालुक्यात अखंडपणे मुसळधार पाऊस कोसळत असल्याने या मुसळधार पावसाने तालुक्यातील सर्वच नदया नाले दुथडी भरून वाहत आहेत. यामुळे तालुक्यातील सर्वच धरणसाठ्यात लक्षणीय वाढ झाली असून दारणा धरण समूहातील भावली धरण परिसरात विक्रमी पाऊस झाल्याने हे धरण पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे. तालुक्याची अमृतवाहिनी समजल्या जाणाऱ्या दारणा नदीची दीड हजार दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असणारे भावली धरण काठोकाठ भरून वाहू लागले. तालुक्यात अधूनमधून बरसणाऱ्या पावसाने चार पाच दिवसापासून चांगलंच जोर धरल्याने इतर धरणाच्या साठ्यात ही भरीव वाढ झाली आहे. या पावसामुळे तालुक्यातील भावली, भाम, मुकणे, वैतरणा, दारणा, कडवा व वाकी या धरणसाठ्यात समाधानकारक वाढ झाली आहे.